तर विद्यार्थ्यांनो, एक आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती पेपर म्हणजेच चोवीस डिसेंबर या रोजी झालेल्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, वीर हे जलविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? वीर हे जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिले सेंद्रिय राज्य खालीलपैकी कोणते? भारतातील पहिले सेंद्रिय राज्य खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक सिक्कीम आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खनिज प्रामुख्याने आर्कियन खडकात आढळते? खालीलपैकी कोणते प्रामुख्याने खनिज आर्कियन खडकात आढळते? लोह खनिज हे ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, अस्तंभा हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अस्तंभा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नंदुरबार हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक तीन दुसरा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, आकाशवाणी हे कोणत्या संस्थेचे कायमचे नाव आहे? आकाशवाणी हे कोणत्या संस्थेचे कायमचे नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ऑल इंडिया रेडिओ या संस्थेचे कायमचे नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वायू ज्वलनाला मदत करतो? खालीलपैकी कोणता वायू हा ज्वलनाला मदत करतो? तर ऑप्शन क्रमांक एक ऑक्सिजन आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पहिले महाराष्ट्रीयन समाजसुधारक कोण आहेत? खालीलपैकी पहिले महाराष्ट्रीयन समाजसुधारक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन बाळशास्त्री जांभेकर हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? पृथ्वीचा एकमेव उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन चंद्र हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, शासन आपल्या दारी हे अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? शासन आपल्या दारी हे अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार तेवीस हे आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक तीन डार्विन हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, बॅरेन ज्वालामुखी कुठे आहे? बॅरेन ही ज्वालामुखी खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अंदमान निकोबार हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोकण रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते? कोकण ही रेल्वे महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यातून जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन सहा आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पदाबाबत राज्यघटनेत तरतूद नाही? खालीलपैकी कोणत्या पदाबाबत राज्यघटनेमध्ये तरतूद नाही? तर ऑप्शन क्रमांक चार उपमुख्यमंत्री हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन संभाजीनगर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोठे आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक चंद्रपूर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, नाईल ही नदी कोणत्या देशाचा कणा म्हणून ओळखली जाते? नाईल ही नदी कोणत्या देशाचा कणा म्हणून ओळखली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन इजिप्त हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, मंगळ ग्रहास कोणता ग्रह म्हणतात? मंगळ ग्रहास कोणता ग्रह म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार लाल ग्रह हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? रयत शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्मवीर भाऊराव पाटील हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, नूनमती तेल कारखाना कोणत्या राज्यात आहे? नूनमती हा तेल कारखाना कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आसाम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बंची टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकामध्ये होतो? बंची टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकामध्ये होतो? तर ऑप्शन क्रमांक चार केळी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण भारताचा त्र्याहत्तरवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? खालीलपैकी कोण भारताचा त्र्याहत्तरवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भरत सुब्रमण्यम हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, शालेय विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी आहे? शालेय विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे वीसवे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? महाराष्ट्राचे वीसवे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकनाथ शिंदे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, धनविधेयक कोणत्या सभागृहात मांडता येते? धनविधेयक हे खालीलपैकी कोणत्या सभागृहात मांडता येते? तर ऑप्शन क्रमांक एक लोकसभा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, लाईफ डिझाईन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? लाईफ डिझाईन या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन अरविंद घोष हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक एक इंग्रजी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, सोलार ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ कोणते? सोलार ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन कोचीन विमानतळ हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात जास्त पावसाचा जिल्हा कोणता? खालीलपैकी सर्वात जास्त पावसाचा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.